जिल्हा झटपट. भाजपाला युवकांचा रोजगार आणि वंचितांच्या शिक्षणाची अजिबात फिकीर नसल्याचा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा नागपूर येथील प्रभाग क्रमांक अठरा मधील जाहीर सभेमध्ये आरोप. अहिल्यानगर राज्यातलं आदर्श शहर बनवण्यासाठी महायुतीने केलेल्या संकल्पास पाठबळ देण्याचं भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांचं आवाहन. जालना महानगरपालिकेच्या मुर्गी तलाव शाळेतील विद्यार्थ्यांनी आठवडी बाजारात केली मतदान जनजागृती. नागपूर महानगरपालिकेतर्फे राष्ट्रीय सेवा योजनेच्या सहकार्यानं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत काढण्यात आलेल्या मतदार जनजागृती रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे जिल्ह्यात अवैध मद्य तस्करीविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, एकाहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त. आणि मुंबईत पार पडलेल्या बावीसाव्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवात सुप्रसिद्ध दिग्दर्शिका सई परांजपे यांचा आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार प्रदान करून करण्यात आला सन्मान. माजी पंतप्रधान.